नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. राज्यातील जुनी पेन्शन संघटनेच्या पदाधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मेळाव्याचं शिर्डी येथे आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला मंत्री दीपक केसरकर साहेब यांनी हजेरी लावली. त्यावेळी बोलताना जुनी पेन्शन योजना आणि नवी पेन्शन योजना याबाबत त्यांनी भाष्य केलं. तसेच आतापर्यंत तुमच्या अडचणी दूर करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनीच केलं आहे. शालेय शिक्षण सेवकांना आपण लाभ दिला असल्याचं त्यांनी म्हटलं. दरम्यान त्यांनी त्यांचे भाषण सुरू असताना काही उपस्थितांनी मध्येच उभं राहून गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तसेच जुनी पेन्शनची मागणी करता करत कार्यक्रमातून काढता पाय घेतला. जुनी पेन्शन आणि नवी पेन्शन योजनाबाबत चर्चा करून आपण मार्ग काढू. काही राज्यात जुनी पेन्शन देतो बोलले, मात्र त्यांनी तुमच्याच पैशातून ती योजना राबवली. त्यामुळे आपण सर्व एकत्र बसून यात सुधारणा करू. राज्य चालवण्यासाठी काही नियम पाळावे लागतात. बोल बोजा मान्य केला तर तो दिला पाहिजे. जे आपण आज बोलून गेले त्यांनी तुम्हाला काही दिलं नाही, ते सुद्धा सत्तेत होते ना. तुमचं शिष्टमंडळ घेऊन या, आपण चर्चा करू, मार्ग काढू. शिक्षकांचा टप्पा अनुदानाबाबत देखील लवकर जी आर काढणार आहोत. यासाठी मी अकराशे कोटीचं पॅकेज मिळण्याची मागणी केल्याचं शिक्षण मंत्री यांनी मेळाव्यात बोलताना सांगितलं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.